नमस्कार, मी फराह खान. तुम्ही बघताय महाराष्ट्राचं number 1 Marathi news channel news18 lokmat. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. खेडकरच्या आई आणि वडिलांचा शोध सुरू आहे. तर मनोरमा खेडकरनं नवी मुंबईमधून ट्रक चालकाचं अपहरण केलं आणि त्याला पुण्यामध्ये नेऊन घरात डांबून ठेवलं होतं असा आरोप आहे. पोलिसांनी या चालकाची सुटका केली आहे. मात्र चौकशीसाठी गेलेल्या पोलिसांसोबत मनोरमा खेडकरनं हुज्जत घातली आणि दरवाजाही उघडला नाही. त्यानंतर पोलिसांनी नोटीस लावली होती. आज पुणे पोलीस खेडकरच्या घरी पोहोचले. मनोरमा खेडकरला अटक करण्यासाठी पुणे पोलीस हे घरी पोहोचल्याची माहिती आहे. मात्र गेट बंद असल्यानं गेटवरून चढून पोलीस घरात शिरल्याची माहिती समोर येते. तर नेमकं काय घडलं ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 13 सप्टेंबरला मुलुंड ऐरोली महामार्गावर ट्रक आणि कारचा अपघात झाला होता. तर ट्रकचा ड्रायव्हर क्लीनरशी कारमधील दोघांचा वाद झाला आणि कारमधल्या व्यक्तींकडून ट्रकमधील क्लीनरचं अपहरण करण्यात आलं. जो ट्रकमध्ये होता त्याचं चक्क अपहरण कारमधल्या व्यक्तींनी केलं. पोलिसांकडे जाऊया असं म्हणत जबरदस्ती त्याला कारमध्ये बसवलं आणि त्यानंतर मात्र ट्रक मालकाकडून तक्रार दाखल करण्यात आली आणि पोलिसांकडून तपास सुरू होता, कारण तो क्लीनर सापडत नव्हता आणि संबंधित कार पूजा खेडकरच्या पुण्यातील घरासमोर आढळली. तर नवी मुंबई पोलीस पूजा खेडकरच्या पुण्याच्या घरी त्यानंतर पोहोचले आणि पूजाच्या आईची पोलिसांवर अरेरावी पाहायला मिळाली. गेट उघडण्यास त्यांनी नकार दिला होता. तर पोलिसांच्या अंगावर कुत्रे सोडण्याचाही प्रयत्न झाला. जे पोलीस तपासासाठी गेले होते, आधी तर दार उघडलं नाही, अरेरावी केली, हुज्जत घातली आणि त्याचबरोबर पोलिसांच्या अंगावर कुत्रे सोडले. अखेर अपहरण केलेला क्लीनर प्रल्हाद कुमारची सुटका त्यांच्याच घरामधून करण्यात आली आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी वैभव सोनवणे हे थेट पुण्यामधून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. वैभव, काय सांगाल, एक क्लीनर, ट्रकचा क्लीनर आणि त्या ट्रकची धडक बसल्यानंतर चक्क क्लीनरचं अपहरण केल्याचं दिसतंय. काय काय घडलेलं आहे या प्रकरणामध्ये आतापर्यंत?
फरा, खेडेकरांचे उद्योग संपायचं नाव घेत नाहीयेत. रबाळे ऐरोलीजवळ जो अपघात झालेला होता, या अपघातात जो कॉन्क्रीट मिक्सर जे त्यांच्या गाडीला धडकलेलं होतं लँड क्रुझरला, त्या कॉन्क्रीट मिक्सरचा क्लीनर जो आहे त्या क्लीनरला घेऊन हे खेडकर कुटुंबीय, आता खरं त्यांची नावं फिर्यादीमध्ये नाही आहेत, दोन अज्ञात इसम असं म्हटलेलं आहे फिर्यादीमध्ये, ते इथं घेऊन आले आणि इथं त्या हेल्परला जो क्लीनर होता त्याला डांबून ठेवण्यात आलेलं होतं. या सगळ्या संदर्भामध्ये जेव्हा त्या कॉन्क्रीट मिक्सरच्या मालकानं पोलिसांकडे तक्रार केली, रबाळे पोलिसांकडे, रबाळे पोलिसांनी या गाडीचा नंबर आणि त्यावरून तपास केल्यावरती ही गाडी खेडकर यांची असल्याचं लक्षात आलं. पत्त्यावरून पोलीस जेव्हा या ठिकाणी आले, या बंगल्यात गेट लावून घेण्यात आलेले होते आणि संबंधित क्लीनर जो आहे, हेल्पर जो आहे, तो त्याला इथं घरामध्ये डांबून ठेवलेला असल्याची माहिती त्यांना मिळाली. या सगळ्या प्रकरणानंतर मनोरमा खेडकर, ज्या निलंबित IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई आहेत, त्यांच्याकडे पोलिसांनी चौकशी करायला सुरुवात केली. मात्र त्यांनी त्यांच्या बंगल्याचं गेट जे आहे ते गेट उघडलं नाही. तिथूनच आतून त्या बोलत होत्या. या सगळ्या संदर्भात पोलिसांनी त्यांना नोटीस दिली. नोटीस दिल्यानंतर तो हेल्पर जो आहे त्याला पोलिसांनी बाहेर पाठवायला सांगितलं. त्याला बाहेर पाठवल्यानंतर या मनोरमा खेडकर यांना पोलीस ठाण्याला या अशी वारंवार विनंती जी आहे ती रबाळे पोलिसांनी केलेली होती. मात्र मनोरमा खेडकर यांनी पोलीस स्टेशनला यायला नकार दिला, त्यांचा मोबाईल नंबरही दिला नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या कंपाऊंडमधली त्यांची जी पाळलेली कुत्री आहेत ती कुत्री घेऊन त्या सोबत इथं उभ्या होत्या. ही सगळी परिस्थिती जी आहे ती बघितल्यानंतर रबाळे पोलीस हे चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये गेले आणि काल संध्याकाळी रात्री 10:30-11च्या सुमारास रबाळे पोलिसांनी खेडकरांच्या विरोधामध्ये फिर्याद दिलेली आहे. एक तर सरकारी कामामध्ये अडथळा आणला आणि दुसरं ज्या लँड क्रुझरमध्ये या हेल्परचं किडनॅपिंग करण्यात आलेलं होतं, अपहरण करण्यात आलेलं होतं, ती लँड क्रुझर सुद्धा त्यांनी त्यांच्या ड्रायव्हरच्या मार्फतीनं लपवून ठेवलेली होती. त्याच्यामुळे पुराव्याशी छेडछाड केल्याच्या कलमान्वये त्याच्यावरती गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आला आहे मनोरमा खेडकर यांच्यावरती. या सगळ्या प्रकरणामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आता घडतील त्या म्हणजे एकतर चतुशृंगी पोलीस हे इथे दाखल झालेले आहेत त्यांच्या बंगल्यामध्ये उडी मारून अक्षरशः आज सुद्धा गेट जेव्हा उघडलं नाही तेव्हा उडी मारून दोन कॉन्स्टेबल हे आधी आतमध्ये गेले, त्यानंतर चतुशृंगी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत ते असतील, डीबीचं पथक असेल, हे सगळेजण बंगल्यामध्ये गेले. आता काही गोष्टींचे पंचनामे जे आहेत ते पंचनामे सुरू आहेत. बंगल्यामध्ये मनोरमा खेडकर नाही आहेत आणि त्यांचे पती जे आहेत ते सुद्धा इथे नाही आहेत. शेवटी या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता पोलिसांनी कारवाई जी आहे ती सुरू केलेली आहे. आतल्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्यांचे पंचनामे करण्यात आलेले आहेत. मात्र ज्या गाडीमध्ये गुन्हा घडलेला होता ती गाडी जी आहे ती इथं मिळून आलेली नाहीये. त्याच्यामुळे नॉन बेलेबल ऑफेन्सेस जे आहेत, अजामीनपात्र गुन्हे जे आहेत, कलमं जी आहेत ती त्यांच्यावर चतुशृंगी पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये लावण्यात आलेली आहेत, ज्याच्यामध्ये सरकारी कामकाजात अडथळा आणणं एक आहे आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पुरावे नष्ट करणं. ही दोन्ही कलमं जी आहेत ती अजामीनपात्र आहेत. त्याच्यामुळे मनोरमा खेडकर यांना अटक होणार हे जवळपास निश्चित आहे. चतुशृंगी पोलिसांकडून अटक होईलच, मात्र दुसरीकडे महत्त्वाचा मुद्दा रबाळे पोलीस जे आहेत ते कशा पद्धतीने या सगळ्या प्रकारामध्ये कारवाई करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही स्टाफ जो आहे खेडकर कुटुंबियांचा तो बंगल्यामध्ये सध्या त्यांच्याकडे सुद्धा पोलिसांनी चौकशी जी आहे ती सुरू केली आहे. जवळपास गेले 2 तास पोलीस या बंगल्यामध्ये इथं चौकशी करतात. काही गोष्टींचे पंचनामे केले जातील आणि पोलिसांची ही कारवाई जी आहे ती पोलीस बाहेर आल्यानंतर आणखी स्पष्ट होऊ शकेल नेमकी काय काय कारवाई पुढे गेली आहे.
बरोबर आहे वैभव. आणि एकूणच एक प्रश्न उपस्थित होतोय की त्यांनी हे सगळं कशामुळे केलं, काय विचार करून केलेला होता, हे सगळं आता पुढे येईलच. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
पूजा खेडकरच्या नातेवाईकांची किंवा आईवडिलांची गाडी, या गाडीमध्ये जे दोघं होते त्यांनी त्या ट्रकच्या ड्रायव्हरचं अपहरण करून पोलिसांकडे जायचं असं सांगून रबाळ्यावरून पुण्यात आणलं आणि त्याला डांबून ठेवलं. पोलिसांनी त्याचा शोध घेतला GPSच्या साहाय्याने आणि जे काही त्यांची यंत्रणा असेल त्यांनी ते पुण्यातल्या त्यांच्या बाणेर येथील घरापर्यंत पोहोचले. घरापर्यंत पोहोचताच ज्याचं अपहरण केलं होतं त्याला सोडून देण्यात आलं, मात्र घर आतून लावून घेण्यात आलं, दरवाजा लावून घेतला आणि पोलिसांना आत येऊ दिलं नाही. मनोरमा खेडकर जी पूजा खेडकरची आई आहे तिने पोलिसांना सहकार्य केलं नाही, उद्धट उत्तरं दिली, आत येऊ दिलं नाही, म्हणजे तपास कामात अडथळा केला. आणि नंतर 3 वाजता मी ती गाडी, अपघातग्रस्त गाडी आणि ते जे कोणी दोघे आरोपी आहेत त्यांना घेऊन येते असं त्या म्हणाल्या. पोलिसांनी चतुर्शिंगी येथे वाट बघितली, परंतु त्या आल्या नाहीत. फोन केल्यानंतर तुमचा आमचा संबंध काय वगैरे उत्तर दिले, मी काय येणार नाही असं सांगितलं. म्हणजे ती अपघातग्रस्त गाडी, गुन्ह्यातली गाडी आणि जे दोन आरोपी अपहरण करते होते त्यांना घेऊन त्या त्या घरातून निघून गेले.